हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे बाही. बऱ्याच वेळा बघा असा कपडा आपल्याकडे कमी असतो आणि जी आपली बाहीची रुंदी असते ती जास्त असते. आता हे लांबी आहे साडेदहाची, सो जेवढी बाही आपल्याला घ्यायची आहे तेवढं मी घेतलेलं आहे. पण आता अडतीस मापाची ही बाही आहे, पण इथं बघा तुम्ही आठच इंच येत आहे. तर मग अशा कंडिशनमध्ये आपण काय करायचं, जॉईंट द्यायचा आहे तर तो चारही बाजूला द्यायचं का, तर ह्याबद्दल आज आपण इथे बोलणार आहोत. तर बघा फ्रेंड्स, असं ज्यावेळेस असतं त्यावेळेस काय करायचंय, वरच्या बाजूने घ्यायचा आहे कपडा, असं एक्स्ट्राचं ठेवून घ्यायचं. म्हणजेच काय, तर जॉईंट जो आहे हा वरच्या बाजूने येणार आहे. तर बघा अशा वेळी काय करायचे, जॉईंट आपल्याला एकाच साईडला द्यावं लागणार आहे. चारही साईडला आपण जर आहे तशी कटिंग केली तर पहिले कपडा आपल्याला चारही बाजूला जॉईंट करावा लागणार आणि पुन्हा तो दे द्यावा लागणार. त्यासाठी काय करायचं आहे, इथे असा वरती कपडा घ्यायचा आहे. तर असा वरच्या बाजूने ठेवून घेतल्यानंतर आपली जेवढी काही तुमची बाही रुंदी असेल, आता ही अडतीस आहे आणि हा कटोरीचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथे घेणार आहे नऊ इंच. आणि तुमची बाही रुंदी तुम्हाला छातीनुसार कशी घ्यायची, दोन इंच जर जास्त असेल तर आपल्याला जेवढा चौथा भाग येतो तेवढा घ्यायचा आणि दीड इंच असेल तर अर्धा इंच कमी करायचं. तर नऊ इंच मी इथे घेतलेला आहे आणि वरच्या बाजूने मी हा दोन पदरी कपडा जो आहे तो टाकून दिलेला आहे बघा. ठीक आहे, आता सांगते तुम्हाला कटिंग कशी करायची आहे आपल्याला. ठीक आहे, तर बघा लांबी जी आहे ती मी जेवढी आहे तेवढी टाकून घेतलेली आहे ऑलरेडी. त्यानंतर आता आपण जेवढी रुंदी असेल तेवढी नऊ इंच, तर तेवढी मी इथे टाकून घेते बघा. थोडंसं मी पाव इंच फक्त रेषा मारण्यासाठी दिसावं म्हणून थोडंसं दोन रेषा जास्त ठेवल्यात. ठीक आहे, त्यानंतर बघा फ्रेंड्स, आता आपली कॅप हाईट आहे, तर कॅप हाईट असते लॉंग बाहीसाठी तीन इंच. कॅप हाईट वगैरे तुम्हाला जर माहिती हवी असेल तर दिवस पन्नास पर्यंत आपली संपूर्ण माहिती बाहीची आपण घेतलेली आहे, अगदी डिटेल्समध्ये मी तिथे शिकवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर कॅप हाईट आता घेणार आहोत. तर कॅप हाईट बघा असं इथून सुद्धा वरून टाकणारे मापे जी आहेत ती म्हणजेच कॅप हाईट आहे, ती तीन इंच मी इथे घेतली. ठीक आहे, त्यानंतर आता इकडे बघा एक इंचवरती एक मार्क करायचं आहे आणि एक दीड इंचवरती मार्क करायचं आहे. त्यानंतर इथून वरती दीड इंच, ठीक आहे, इथून वरती दीड इंच सरळ ठेवायचं आहे. त्यानंतर ह्याचा इथे आता आपण मध्य काढणार आहोत साडेतीन आणि लाईन मारून घ्यायची अशी. त्यानंतर साडेतीनचा मध्य निघाला, इकडे अर्धा इंच, इकडे अर्धा इंच. त्यानंतर आता शेप द्यायचा आहे, तर शेप देण्यासाठी काय करायचं आहे, जसं की मी पहिलं पण सांगितलं तुम्हाला, सरळ इथे गोलवा घ्यायचा दीड इंचपर्यंत आणि असा फिशचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, राईट. हे बघा, दिला. त्यानंतर आता आतल्या बाजूने शेप द्यायचा आहे. तर आतल्या बाजूने इथे बघा, हे बघा शेप, शेप जो आहे तो चुकवायचा नाही, व्यवस्थित फिशचा आकार जो असतो तो आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. जोपर्यंत तुम्ही नवीन आहात तोपर्यंत फिशचा आकार आपल्याला परफेक्ट जमत नाही, पण जसं आपण प्रॅक्टिस करतो तसं आपल्याला हा फिशचा आकाराची प्रॅक्टिस होऊन जाते. ठीक आहे, तर बघा मी इथे असा फिशचा आकार देऊन घेतला. तर आता काय करायचंय, cutting कसं करते, त्या अगोदर इथे दंडगोल टाकून घ्यायचं जेवढा असेल तेवढा. सो मी त्याचा निम्मे घेत आहे. ठीक आहे, आणि आपण त्याच्यापेक्षा दीड इंच जास्त घेतो तर बरोबर इथे येते बघा ह्या कॉर्नरला. आणि काय करायचंय, इकडे खालच्या साईडला हा दीड इंच आपल्याला मॅच करायचा असतो इथे. ठीक आहे, आणि इकडे आपल्याला हे जे दीड इंच आहे त्याची लाईन मारून घ्यायची आहे. ठीक आहे, हे काय करायचंय, cutting कसं करायचंय आणि काय, तर बघा सरळ यायचंय दीड इंच वरती आणि बाहेरील बाजू आपल्याला cutting करून घ्यायची चार पदरी, बाहेरील बाजूच cutting करायची इथे. ठीक आहे, आतील बाजू आपल्याला cutting करायची नाही. इथे वाटल्यास नॉचेस देऊन घ्या, कारण की आपल्याला ते जॉईन दिल्यानंतर उपयोगी येतं. हे बघा, ठीक आहे, नॉच देऊन घेतला. इथे सुद्धा देऊन घेऊ शकतात तुम्ही नॉच. ठीक आहे, आता काय करायचे ते सांगते तुम्हाला. इथे सुद्धा cutting करायची नाही, जेव्हा आपण अस्तरला लावणार त्यावेळेस आपल्याला cutting करायची असते. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला कपडा जॉईन करून घ्यायचं आहे. तर कसा कपडा cutting करायचा, आता बघा इथे कपडा किती लागतोय आपल्याला, जवळपास दोनच इंचच आहे, पण मी अडीच इंच धरणार, थोडंसं आपल्याला स्टिचिंगला कपडा लागणार आहे. तर बघा, हे बघा, ठीक आहे, आणि किती पाहिजे आपल्याला, त्याची रुंदी किती आहे ती. ठीक आहे, हे बघा थोडंसं जास्त धरते मी. ठीक आहे, थोडा कपडा जास्त ठेवायचा, कधी पण कमी झालं झालं नाही पाहिजे. वाटल्यास आपण जास्त ठेवला तर तो थोडंसं cutting वगैरे करून ॲडजस्ट होतो. हे बघा इकडे पण थोडंसं मी जास्त धरला, अडीचपेक्षाही थोडासा, म्हणजे पावणे पावणे तीन वगैरे असं होणार तो.
ठीक आहे, तर आता बघा इथे काय होणार आहे, थोडंसं आपलं इथे शिवण्यात जाणार, बरोबर. हे बघा असं होणार ते, आणि मग ते स्टिचिंग केल्यानंतर आपला कपडा एकदम परफेक्ट येणार आहे बघा. हे बघा, ठीक आहे. आता ही स्टिचिंग झाली समजा, स्टिचिंग झाल्यानंतर हे बघा इथे एक्स्ट्रा कपडा राहिलाय, बरोबर. पण मग काय करायचं आता इथे स्टिचिंग केल्यानंतर समजा तुम्ही स्टिचिंग करून घेतलं, त्यानंतर आपला जो शेप आहे तो व्यवस्थित इथे सरळ देऊन घ्यायचं, असा थोडासा गोलवा, राईट. आणि त्यानंतर आता इथे काही आपल्याला प्रॉब्लेम नाहीये कारण दीड इंचपर्यंत येतंय सरळ. त्यानंतर मग जेव्हा दोन्ही बाजू आपल्या स्टिचिंग होणार त्यावेळेस हा जो अर्धा अर्धा आहे ना, तर तो आपण शेप जो आहे आपला हा फिशचा शेप तो आपण व्यवस्थित तिथे कटिंग करून घ्यायचं. तर मला इथे ह्या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं होतं की ज्यावेळी अशी कंडिशन येते त्यावेळी तुम्ही कसं करायचं आहे ते. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.